वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. नाशिक ओझर शहर ग्राहक उपभोक्ता संरक्षण समितीच्या वतीने स्मार्ट प्रीपेड मीटरच्या विरोधात दिले निवेदन. नाशिक ओझर शहर ग्राहक उपभोक्ता संरक्षण समितीच्या वतीने ओझर MESBचे सहाय्यक अभियंता श्री शिंदे साहेब यांना स्मार्ट प्रीपेड मीटर बसवण्यास आमच्या संघटनेचा विरोध आहे. या मागणीचे निवेदन आज 6 जून 2025 रोजी समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय दादाभाऊ केदारे यांच्या मार्गदर्शनाखाली व ओझर शहरचे अध्यक्ष आर्किटेक्ट रवींद्र घोडके व इंजिनियर श्रीजित वारियर, निरीक्षक, महाराष्ट्र राज्य यांच्या नेतृत्वाखाली निवेदन देण्यात आले. यावेळी उपस्थित वर्षा बोरसे, जिल्हाध्यक्ष नाशिक, ॲडव्होकेट सुषमा विखे पाटील, कायदेशीर सल्लागार नाशिक, सनीभाऊ कदम, नाशिक जिल्हा उपाध्यक्ष नानासाहेब मंडलिक, ज्येष्ठ नेते दिलीप शेठ मंडलिक, नेते राजेंद्र आहेर अग्रवाल, सौ योगिता घुले, मीना पाटील आदी उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी रमेश गिरी, नाशिक. वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.